गेल्या अनेक वर्षापासून कामगारांच्या प्रश्नासाठी अहोरात्र झटणारं व्यक्तिमत्व म्हणून शिवगर्जना कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष अण्णा बेंद्रे यांची ओळख आहे. कामगारांसाठी जीवाचं रान करत कामगारांचे प्रश्न मार्गी लावणाऱ्या संतोष अण्णासारख्या अशा जिद्दी नेतृत्वाची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मोशी येथे झालेल्या मेळाव्यामध्ये संतोष अण्णा बेंद्रे यांचा राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवगर्जना कामगार संघटनेकडून विकास पुरुष असे सन्मानचिन्ह देऊन दादांचा सत्कार करण्यात आला. संतोष अण्णांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होताच अजितदादांवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी एकच वादा, अजितदादा अजितदादा, संतोष अण्णा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशा घोषणा देत साऱ्या सभागृहामध्ये एकच नारा पाहायला मिळाला. अजितदादांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास आणि राष्ट्रवादी पक्षासाठी इथून पुढे चांगलं काम करू आणि पक्ष वाढवू, असे संतोष अण्णा बेंद्रे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.